तुम्ही तुम्ही पक्षाची कोणती तुमची कास्ट कोणती आहे बरं ठीक आहे बघा तुम्ही पाहते तुम्ही कोणत्या समाजामध्ये येता ओबीसी मध्ये आहे मराठा कुंभी का कुणबी आहे मी कुंभी मराठा मध्ये कुंभी तिथेच का हो का म्हणजे नावी कुंभी धोबी कुंभी असं काहीतरी आहे का मग लागले का तुम्ही तिथे मराठा कुंभी असून अजून काही बोलाय तुम्हाला तुला लाज वाटली पाहिजे ना कुंभी म्हणजे मराठा कुंभी छान तुम्ही हॅलो बार, करा सर बोलतो सर हा बोला सर म्हणलं तुमच्यावर फार अभिमान आहे म्हणलं तुम्ही इतकं भारी बोलता ओबीसी समाजाबद्दल सर हॅलो बोला मी रमेश पाटील बोलतो साहेब संभाजीनगर औरंगाबाद मधून बोला बोला पण सर तुमचं कालचं भाजप फक्त खुर्च्या नाही ऐकलं साहेब ते लोकच नव्हते खुर्च्या लोक आले नाही काय बरं सर काय प्रॉब्लेम होत प्रॉब्लेम काय नाही चार दिवसा अगोदर सभा ठेवली अच्छा अच्छा लोकांमध्ये मेसेज गेला नाही नाही पण कसं माहिती सर आहे का म्हणजे ओबीसी वाटतं सर पण असं नाही ओबीसी समाधान नाही जागृती पाहिजे ना, ना लोकांपर्यंत मेसेजच गेला नाही का सभा आहे <coughs> आता मनोज धरांगे साधा माणूस बरं का त्याची ना आज ती मिटिंग होती त्याच्यामध्ये साहेब पंचवीस तीस हजार लोक जमा झाले आणि आपल्या सभेमध्ये एक दोन तीन हजार लोक मग किती वाईट वाटत ना नाही नाही सभा ते कसं आहे भुजबळ साहेबांनी रेडीमेड माणसं पाठवले पेंडाल उभा केला इथल्या स्थानिक लोकांनी घ्यायला पाहिजे सोबत घेतलं नाही ओबीसी काय झालं माहिती का आपल्या ओबीसी समाजामध्ये काय झालं माहिती का की छगन भुजबळ मोठं असं त्यांना फार मोठे नेते समजू लागले बाकीचे लोक चिल जमत होते हा आता काय ते एक दोन म्हणे कराला चढला म्हणे फक्त टाइमपास म्हणून बोलवतो म्हणे कराला चढची काय म्हणजे इतकं वाईट वाटलं मला तुम्ही कराला चढची काय अवकात आहे म्हणे या अकॅडमीत चालवतो म्हणे ते कोण म्हणे म्हणजे ओबीसी नेतेचे जे ना ते म्हणे कराला चढला एकदम नॉर्मल माणूस म्हणे तो त्याला काय म्हणे तो ते त्याचे म्हणजे त्याची प्रॉपर्टी जास्त म्हणजे त्याला ईडीची धागा मिळतो येतो म्हणे ओबीसी मध्ये येतो सभेला हॅलो हॅलो माझ्या बापांना पन्नास करोड रुपयाची प्रॉपर्टी कमावून ठेवली आहे ना माझ्या घरी येणार आहे नाही माझं काय सर तुमच्या इथं मराठा समाजाचे विद्यार्थी येत नाही का येते ना मग तुम्ही कसं काय डायरेक्ट बोलता मग तुम्ही मराठा समाजाच्या विरोधामध्ये मराठा समाजाच्या विरोधामध्ये कसं काय बोलता मराठा समाजाच्या विरोधात नाही बोललो तुम्ही व्हिडिओ पाहिले का तुम्ही मग अहो सर तू एक सांगा तो छगन भुजबळ तुम्हाला वाटत नाही का तुम्हाला तो पॉलिटिक्स करतो म्हणून मला हे सांगा मी बघा सर ऐक तुम ना, ना।, ना।, ना। तुमच्यावर माया ऐका तुम्ही तुमच्यावर फार प्रेम आहे का तुम्ही बघा सर म्हणून तुमचा रिस्पेक्ट आहे पण ऐका ना तुम्हाला एक पण वाईट बोलते मग तुम्हाला वाटतं की छगन भुजबळ पॉलिटिक्स करतो म्हणून छगन भुजबळ नाही मराठा समाजासोबत सगळेच जण पॉलिटिक्स करून राहिले तुम्हाला तेच समजून नाही राहिले अच्छा म्हणजे मराठा समाज सगळे आपले मराठी नेते ना मराठी नेते ऐका ना सगळ्यात सगळ्यात दोघा तो सांगतो ते नितेशानी बसबाई निते। करून राहिला देवेंद्र फडणवीस बी पॉलिटिक्स करून राहिला तुम्हाला तेच तर समजून नाही राहिलं आणि म्हणजे आपले ते हे नारायण राणीची ते कोंबडी चोर पोरग ते ना दे हा तो तर मराठाच होय तो मराठा कुठे आहे मराठाच्या नावाने जगणारे खूप भरपूर आहे सर बघा आता लोक म्हणतात मराठा जात नाही लोक जेव्हा मरा तुम्ही मराठा आहे ना तुम्हाला आरक्षण पाहिजे का नाही हो तर तुम्ही काय करा तुम्ही पहिले एखादा चांगला संविधानाचा नॉलेज असणार तुम्ही सगळ्यात पहिले काम करा सर ओबीसी जरा मोठा मेळावा घ्या की जरंगे पाटलापेक्षा मोठी अगर सभा घेतली ना तेवढी मोठी सभा घ्या सर कारण की ओबीसी समाज भरपूर आहे बर का ते बरं नावी, नावी समाजाचे किती आमदार आहे दोबी समाजाचे किमती आमदार तेवढे सांगा तुम्ही आहेच नाही ना आणि मग काय बाकीचे मग म्हणजे दिसत त्या ओबीसी नावावर लोकांनी घर बनव ऐका ना हॅलो बघा कोणत्या समाजाचा विरोध नाही सगळ्यात बघा भागवत कराड साहेब हॅलो फक्त पंकजा मुंडे यांना फेल करण्यासाठी तो व्यक्ती दिलेला आहे ओबीसी मधून कोण भागवत कराड त्याची नगरसेवकाची हो लायक नाही तो त्याला बनवलं अंबाद दानवे ज्यांनी मराठा मोर्चामध्ये धिंगाणा केला त्या व्यक्तीला काय आज उभी होती पक्षाने दिले फक्त मराठा धिंगाण करायला आणि त्यानंतर ना संजय राऊत इथं फेल थडकलाच माणूस मराठा मोर्चाला मुक्का मोर्चा तो त्याला पद दिलेलं नाही पण कोणते नावे धोबी समाजाचे गोरगरीबाला दिलेले नाही आणि सगळ्यात समजत सगळ्यात जास्त ओबीसीच ओबीसी अन्याय करतोय हॅलो ओबीसी हा चौपन्न टक्के आहे आणि त्याला आरक्षण एकोणीस टक्के आहे सगळ्यात पहिलं आंदोलनाचा विषय असायला पाहिजे जाती निय फक्त तुम्ही सर बघा तुम्ही सर तुम्हाला बघा मला तर तुम्हाला इतके शिवाजी विचार पण देऊ शकत कारण तुम्ही गुरु आहे गुरु मध्ये शिवाजी देऊन का करणार आहे तुम्ही गुलाम लागले जगन भुजबळ ते आता तुम्ही कधी तुम्ही पक्षाची कोणती आहे तुमची कास्ट कोणती आहे बरं ठीक आहे बघा तुम्ही जात विचारणं पाप आहे तुम्ही कोणत्या समाजामध्ये येता ओबीसी मध्ये कोण बी आहे मी मराठा कुंभी, मी? कुंभी का कुंभी आहे कुंभ म्हणजे मराठा मध्ये कुंभी तिथीच गा हो का म्हणजे नावी कुंभी धोबी कुंभी असं काहीतरी आहे का